मी sunedge प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून आलेली आहे आणि आपण इथं वाकडी या ठिकाणी सुंदर लेवलला कांद्याला रिझल्ट घेतलाय. तर अं, सरांकडूनच जाणून घेऊ आपण काय रिझल्ट त्यांना भेटलाय. नमस्कार सर नाव काय सर तुमचं?
मनोज जाधव.
काय रिझल्ट भेटलाय
पण चांगला रिझल्ट भेटला मॅडम. sunedge कंपनीचे मी अं, खालून पण औषध सोडले आणि वरून पण स्प्रे घेतले, चांगला रिझल्ट.
तुम्हाला? काय रिझल्ट जाणवतो बरं तुम्हाला? काय किती ॲव्हरेज किती निघू शकतो इथून तुमचं?
इथून आ- आत्ता माझा रांगडा कांदा आहे याचं कमीत कमी दहा दहा टन निघायला पाहिजे इकडे
Incoming voice call from SE.
बर
असं माझी माझी खात्री आलेली.
आणि पांढऱ्या मुळीबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला? आज पण बघा.
पांढरी मुळी भरपूर अजून पण काढायला कांदा आहे तरी पांढरी मुळी भरपूर चांगली.
हां हां. आणि काय काय प्रोडक्ट वापरले तुम्ही?
सनेजचं मी Sunguard Sun music Sunstick
सर तुम्ही
Soil care Sun Maharaj.
soil care Sun Maharaja
बरं. आपण कांदा बघू शकतो किती लेवलला वाढलाय. आज सरांच्या हातात पण कांदा आहे. पांढरी मुळीची वाढ पण आज पण पांढरी मुळी आहे तशी आणि कांद्याची वाढ पण भरपूर झाली आणि पात पण आज पण हिरवी आहे पूर्णपणे. कांदा काढायला आठ दिवसामध्ये. तुम्ही प्रोडक्ट वापरून खुश आहात का?
हो.
काय सजेशन करताना आपल्या शेतकऱ्यांना?
माझे याच्यानंतर गाव नाही नाही, याच्यानंतर जो गावरान कांदा आहे ना त्या प्लॉटला सुद्धा मी हेच चालू केलेलं आहे.
बर, आणि शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
sunedge हे चांगलंच आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने वापरलंच पाहिजे.
धन्यवाद.